कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे मोकरम जहागीरदार सामाजिक बहुउद्देशीय संस्था शिरढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, नेहरू युवा केंद्र धाराशिव आणि कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा वर्षांपुढील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून चारशे मीटर रनिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी प्राचार्य प्राध्यापक आर आर जाधव, मोकरम जहागीरदार सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या कोषाध्यक्षा लतिफा जहागीरदार, प्राध्यापक श्यामसुंदर डोके, प्राध्यापक के वाय जाधव, प्राध्यापक डॉक्टर अनंत पाटील उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे प्राध्यापक श्यामसुंदर डोके म्हणाले, स्त्रियांना किंवा मुलींना सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर आदी कर्तृत्ववान महिलांचा समृद्ध वारसा मिळाला आहे. खेळाच्या माध्यमातून मुलींनी आपली प्रकृती व शरीर संपदा सांभाळली पाहिजे, असे ते म्हणाले. या स्पर्धेत काळे ऋतुजा रवींद्र, शिकेतोड अनुजा बबन, जोगदंड पूजा लक्ष्मण यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. स्पर्धेतील विजेत्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लतिफा जहागीरदार यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एम डी उंद्रे यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर अनंत पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक रवी चव्हाण, स्वप्नील शेलकांडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.